नमस्कार, मी ॲडव्होकेट राहुल दिनेश ठाकरे, पालघर कोर्टामध्ये वकिली करतो आहे. हायकोर्ट, सुप्रीम कोर्टमध्ये असलेले मॅटर्स पण चालवतो आहे. वकिली करता करता काही सामाजिक दृष्टिकोनातून काम करतो आहे, पर्यावरण, आरक्षण ह्या विषयात.
आपण अपक्ष म्हणून निवडणुकीत उभे राहण्याचा निर्णय का घेतला?
राजकीय स्वरूप असतं ते पक्षाचा आधार घेतात. आपण सामाजिक जाणीवेतून आणि आपल्याला समोर दिसत असलेल्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी लोकांचं प्रतिनिधित्व हे लोकांतून असावं म्हणून अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला.
पक्षाचा आधार न घेता निवडणूक लढवणे कठीण मानले जाते, तरी आपण हे पाऊल उचलले आहे.
निवडणूक पक्षाच्या आधारे घेतात ते स्वतःला काहीतरी कमजोर समजतात. त्यांचा पक्षावर विश्वास असतो, लोकांवर नसतो. माझा सर्वसामान्य मतदारावर चांगला विश्वास आहे म्हणून आपण अपक्ष निवडणूक लढवतोय.
आपल्या कार्याचा आतापर्यंत अनुभव मतदारांसमोर मतदारांसमोर कसा मांडणार?
एक वकील म्हणून प्रामाणिक आणि कायदेशीर काम करण्याची जी सवय आहे त्या सवयीतून कोणतंही काम असो समोरचं, हे आपण सामाजिक तत्वावर काम करायचं आहे. कोणताही भ्रष्टाचार न करता आणि कमिशन किंवा टक्केवारी न घेता ते काम करायचं आहे. त्यामुळं समोर कामाचा अनुभव असण्यापेक्षा कामा करण्याची क्षमता काय आहे ही महत्त्वाची गोष्ट आहे.
आपल्या पालघर नगरपालिकेत कोणत्या तीन प्रमुख समस्या आपल्यापर्यंत सर्वात गंभीर वाटतात?
सगळ्यात गंभीर समस्या तर मच्छरांची समस्या आहे, जी गटार आणि सांडपाण्याची योग्य व्यवस्था नसल्यामुळे आहे. दुसरी समस्या ही पिण्याच्या पाण्याची आहे, जे पाणी आपल्या लोकसंख्येच्या स्वरूपात पुरेसं नाही आहे आणि तेवढी लाईनही नाही आहे. आणि तिसरी समस्या ही रस्त्यांची आहे की तुम्ही घरातून बाहेर निघाले का तुम्हाला पाच दहा फुटावर रस्त्याचा खड्डा आणि तुमची मसाज झाल्याशिवाय तुम्ही पुढे निघूच शकत नाही. त्या व्यतिरिक्तही लाईट फ्लक्च्युएशन असेल, स्मार्ट मीटरचे मुद्दे असतील, अशा बऱ्याचशा समस्या आहेत. खेळाचे गार्डन्स असतील किंवा इतर सोयीसुविधा.
पालघर शहरातील आताच तुम्ही सांगितलं पाणी पुरवठा पाणी पुरवठा रस्ते, स्वच्छता याबाबत आपली ठोस भूमिका काय असणार आहे?
पहिल्यांदा तर जिथे जिथे गटारांचं व्यवस्थापन नाही आहे, आउटलेट नाही आहे, त्याचा पूर्ण सर्वे करून त्या ठिकाणची अपूर्ण कामांचा पूर्ण करण्यासाठीचा आराखडा, दर तीन महिन्यांनी त्याची योग्य पद्धतीने फवारणीचा जो विषय असेल मच्छरांचा आणि गटारांच्या साफसफाईचा दर पावसाच्या अगोदरचा, रस्ते ज्याला कंत्राट दिले त्याची हमी आणि रस्त्यांची क्वालिटी पूर्ण करून घेणं हे कंपल्सरी त्याच्यावर राहील. त्यानंतर आपल्या स्वच्छता असतील, प्रशास प्रसाधनगृह असतील, बाजाराची ठिकाणं, त्यानंतर डेपो, चार रस्ता किंवा इतर ठिकाणी जिथे जिथे आपल्या महिला, मुलं, वृद्ध यांच्या जाण्यायेण्याचा गर्दीचा परिसर असेल तिथे प्रसाधनगृहांची निर्मिती करणे आणि त्यांना योग्य पद्धतीने त्या ठिकाणी ब्रेस्ट फिडिंग असेल किंवा इतर गोष्टी असतील यासाठी सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स किंवा नाट्यगृह याची निर्मिती प्रोसेस करणे, या गोष्टी आपण करण्याचा पूर्ण नियोजन आराखडा करूया.
निवडून आल्यानंतर अधिकाऱ्यावर आणि प्रशासनावर नियंत्रण ठेवताना आपली कार्यपद्धती काय असेल?
नियमाने काम करायचं. आपण ज्या पदावर काम करतोय त्या पदाचं कर्तव्य वेळेनुसार मनाप्रमाणे न करता नियमाने करायचं आणि वेळच्या वेळी करायचं, ही आपली कामाची पद्धत असेल.
नागरिकांना थेट निर्णय प्रक्रियेत सहभागी करण्यासाठी आपण कोणती व्यवस्था करू इच्छिता?
नागरिकांसाठी आपण दर महिन्याला एक त्यांचा जनसहभागाचा एक आराखडा करून दर महिन्याला एक मीटिंग ठेवणार आणि प्रत्येकाचं एक्सपर्ट ओपिनियन घेऊन त्याच्या उपाययोजना ह्या प्रशासनात कशा उपयोगी येतील त्याचा आपण अंमलबजावणीत उपयोग करणार.
भ्रष्टाचार रोखण्यासाठी कोणती ठोस पावले उचलणार आहात?
सगळ्यात महत्त्वाचा तर टक्केवारी आणि कमिशन पद्धत आहे ना, ती पहिली बंद करायची आणि ज्याचं काम नियमात होत असेल, नियमानुसार ज्या काही तरतुदी असतील त्यानुसार ते काम होत असेल तरच त्याला ते कामाला परवानगी द्यायची. कोणतंही लालच लुचपत कोणालाही न देता आपलं काम रीतसर नियमाप्रमाणे आणि पर्यावरणपूरक अशा बांधकामाची निर्मितीसाठी आपण त्यांना प्रोत्साहन देणार.
विरोधकापासून किंवा पक्षापासून वेगळे असे आपले वैशिष्ट्य कोणते?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की एका गटातून दुसऱ्या गटात जाणारा, एका पक्षातून दुसऱ्या पक्षात कमिशन टक्केवारी खाणाऱ्यांपैकी आपण नाही आहेत. आपण फक्त लोकांचा प्रश्न हा कोर्टात मांडून त्यांचा सोल्युशन काढण्याचा प्रयत्न करतो. तसाच आत्ताचा मुद्दा की आपल्याला प्रामाणिक काम करायची सवय आहे. जे काम निधी नियमानुसार खर्च करणं गरजेचं आहे, जिथे गरजेचं आहे तिथे करणं आणि पारदर्शक एखाद्या गोष्टीत काम करणं, रोखठोक ही आपली एक वेगळी लकब आहे.
मतदारांनी आपल्यालाच का संधी द्यावी?
एक वकील म्हणून कायद्याचा अभ्यासक, तरुण आणि कोणत्याही राजकारणाविरहित एखादी व्यक्ती जर लोकांच्या प्रतिनिधी करून जर कामं करत असेल, प्रश्न सोडवत असेल तर लोक नक्कीच त्याचा विचार करतील.
शहराच्या भविष्यासंदर्भात आपला दृष्टिकोन काय आहे?
शहराला फक्त कागदोपत्री स्मार्ट सिटी बनवणं किंवा डी पी आर आहे त्याप्रमाणे कामं करणं असं होत नाहीये. प्रत्यक्ष शहराचा पूर्ण उपलब्ध जागेंचा असलेल्या सोयीसुविधांचा सर्वे करून कुठल्या गोष्टीचा अभाव आहे, कमतरता आहे आणि खरोखर जिथे खर्च करण्याची गरज आहे त्या ठिकाणी त्याचा खर्च करून ॲक्च्युअल पाच वर्षामध्ये सुंदर सर्वांग अशी एक स्मार्ट सिटी तयार करण्याचा आपला एक्सपर्ट लोकांना घेऊन मानस असेल.
आपल्याला मतदारांना आप- काय सांगायचं आहे?
मतदारांना मला एवढंच सांगायचं आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला भारतीय संविधानाने दिलेला मतदानाचा अधिकार हा अनमोल आहे, त्याचं मोल घेऊ नका. आपल्याला दिलेल्या मताच्या अधिकारानुसार लोकशाही ही जिवंत ठेवायची असेल तर ते मत सन्मानाने द्या आणि सन्मानाने मत देऊन योग्य उमेदवार निवडा, जो कोणत्याही राजकीय पक्षाचा व्यक्तीचा बांधलेला नाहीये, जो फक्त लोकांच्या प्रश्नांना सोडवण्यासाठी आणि त्यांचा काम करण्यासाठी या नगर परिषद ठिकाणी काम करू शकतो असा उमेदवार आपल्याला जर मिळाला तर त्यालाच मत द्या. कोणाला द्यायचं हे ते सुज्ञ नागरिकांनी ठरवायचंय, एवढंच सांगतो.
धन्यवाद.